गुजरातमधील सुरत येथे विदेशी मद्याची तस्करी करणाऱ्या वाहनावर मुंबई आग्रा महामार्गावरील घोली घोटी टोलनाका परिसरात पोलिसांनी सापळा रचून कारवाई केली आहे. गुजरातमधील सुरत येथे विदेशी मद्याची तस्करी करणाऱ्या वाहनावर मुंबई आग्रा महामार्गावरील घोटी टोलनाका परिसरात पोलिसांनी सापळा रचून कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल एक लाख आठ हजार रुपयांच्या विदेशी मद्यासह सुमारे बारा लाख रुपये किमतीचे चारचाकी वाहन असा सुमारे तेरा लाख आठ हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. तसेच चारचाकी वाहनाचा चालक संशयित किरीट हरिलाल बारैया, राहणार सुरत, गुजरात याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. या कारवाईमध्ये कार या कारवाईत कारमध्ये एक लाख आठ हजार रुपये किमतीच्या विविध कंपनीच्या विदेशी मद्याच्या विस्कीच्या बाटल्या आढळून आल्या. त्यामुळे पोलिसांनी या मद्यसाठ्यासह सुमारे बारा लाख रुपये किमतीचे चारचाकी वाहनही हस्तगत केले आहे. तसेच मद्य लपवण्यासाठी या वाहनात छुपे कप्पे बनवण्यात आले होते. त्यामध्ये विदेशी मद्यास मद्यसाठा लपवून तस्करी कर तस्करी करण्यात केली जात होती, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.